नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, valmik karad नेमका जेलमध्ये आहे का एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आहे, अशा प्रकारचा प्रश्न आता पडायला लागलेला आहे. आणि त्याचं कारण म्हणजे जे वेगवेगळे व्ही आय पी ट्रीटमेंटचे पुरावे हे समोर यायला लागलेले आहेत आणि valmik karad कशा प्रकारे जेलमधूनच आपली गँग चालवतोय याचीच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख सारख्या एका व्यक्तीची हत्या होते, जो एका गावचा सरपंच असतो आणि जे आरोपी आहेत त्या आरोपींना अगदी त्यांच्या समर्थकाकडून एवढा मोठा समर सपोर्ट मिळतो. सगळे काही पुरावे समोर आलेले असताना आणि सगळ्या काही बाबी ज्या घडलेल्या आहेत त्या सगळे मीडियावर चालत असताना त्यांचे समर्थक हे भरभरून अजून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन देतात, प्रतिसाद देत आहेत. आमचे अण्णा की आमचे लोक, म्हणजे हे समर्थक जे आहेत ते किती त्यांचे कट्टर आहेत याच्यातून हे सिद्ध होत आहे. परंतु त्यांचे समर्थक जरी कट्टर असले तरी सुद्धा महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला आता वाटतंय, फक्त त्याचे समर्थक सोडून, की संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून आज सगळे लोक झगडतायत, आज वेगवेगळ्या प्रश्नावर मुद्दे उचलतायत आणि संतोष देशमुख यांना कशा प्रकारे लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, न्याय व्यवस्थेकडे भीक मागतायत. आणि valmik karad किंवा त्याचे जे साथीदार आहेत त्यांच्या संदर्भामध्ये आता जेलमधून वेगवेगळ्या प्रकारचे पुरावे येत आहेत आणि ते म्हणजे त्यांना कशा प्रकारे व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते. वाल्मिक कराडला जेलच्या कॅन्टीन मधून, म्हणजे जेलची जी कॅन्टीन असते त्याच्यामधून कशा प्रकारे स्पेशल चहा यायला लागलेला आहे. त्याच्याकडे एक मोठी बॅग आहे आणि त्या बॅग मध्ये कपडे बदलण्याची व्यवस्था, कपडे आहेत त्याच्यामध्ये, अशा प्रकारची माहिती समोर आलेली होती. परंतु आता valmik karad जेलमधूनच आपली गँग चालवतोय का, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण valmik karad जेलमध्ये सुद्धा मोबाईल यूज करतो, मोबाईल वापरतो, अशा प्रकारची माहिती ही समोर येते.
म्हणजे आपली न्याय व्यवस्था आणि आपले जे जेलमधले पोलीस आहेत, Beed मधले पोलीस असो किंवा जेल व्यवस्थेमध्ये जे त्याचे आसपासचे पोलीस आहेत, ते पोलीस कशा प्रकारे या वाल्मिक अण्णाचे संबंध त्या पोलिसांसोबत आहेत हे याच्यातून सिद्ध होते. आणि पोलीस जे संबंधात आहेत किंवा जे अशा प्रकारची मदत या आरोपीला करतायत ते पोलीस किती लाचार आहेत आणि त्या ज्या पोलिसांकडे रक्षक म्हणून सगळे लोक ओळखतायत, बघतायत आणि एक न्यायाची भूमिका घेऊन पोलिसांकडे माणूस बघत असतो कुठलाही, आणि आज हे पोलीस अशा प्रकारचे सपोर्ट किंवा समर्थन या आरोपींचं करतायत. मित्रांनो, या सगळ्या बाबी समोर येत असताना आपले गृहमंत्री हे झोपेत आहेत. गृहमंत्र्यांना या प्रकरणाचं देणं घेणं तर आहेच म्हणावं लागेल, कारण त्यांनी एक चांगलं काम केलं आता दोन चार दिवसापूर्वी, ते म्हणजे उज्ज्वल निकमांसारख्या वकिलांची याच्यामध्ये नेमणूक करण्यात आली. परंतु जे पोलिसावर कारवाई करायची आहे, जे अशा प्रकारचे पोलीस पोलिसांवर आरोप केले जात आहेत, पोलिसावर आरोप होत आहेत, त्याची चौकशी न करता त्या पोलिसांना डायरेक्ट काढून तर सोडा, बडतर्फ करायला पाहिजे किंवा त्यांचा राजीनामा किंवा हे घेऊन तर सोडाच, पण त्यांना डायरेक्ट बडतर्फ करणे, त्यांच्यावर याच्यापेक्षा मोठी कारवाई होऊ शकत नाही. जर याच्यामध्ये हे सामील असतील, जर याच्यामध्ये अशा प्रकारचे कृत्य हे पोलीस करत असतील, म्हणजे आपल्या गृहमंत्र्यावर किंवा आपल्या गृहमंत्र्याच्या पुरं जे डिपार्टमेंट असते, पोलीस डिपार्टमेंट सहित, त्यांच्यावर नेमका विश्वास किती ठेवायचा. गृहमंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा, बरेचसे आता मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, हा सर्वस्वी अधिकार आहे कोणत्या मंत्र्याचा राजीनामा घ्यायचा, कोणत्या मंत्र्या मंत्र्याला ठेवायचं, हा सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो. अजित पवार सुद्धा मुख्यमंत्र्याच्या पुढे जाऊ शकत नाहीत जर देवेंद्र फडणवीसांनी ठरवलं तर. परंतु देवेंद्र फडणवीस गचपडीची गोळी खाऊन शांत आहेत, कुठल्याही प्रकारचा याच्यावर निर्णय घेत नाहीत. आज करुणा मुंडे, ज्या धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आहेत, त्या करुणा मुंडेंनी सांगितलेलं आहे की उद्या धनंजय मुंडेंचा राजीनामा होणार आहे. याच्या मागची सत्यता काय आहे आणि हे अजित पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, हा राजीनामा घेतील की नाही. मगाशी एक मीडियावर व्हिडिओ आला, आणि त्या व्हिडिओमध्ये अजित पवार आणि धनंजय मुंडे दिसतायत. धनंजय मुंडे अजित पवारांना बोलण्याचा प्रयत्न करतायत, परंतु अजित पवार तसेच पुढे निघून जातात, धनंजय मुंडेकडे लक्षही देत नाहीत. याच्यावरून सिद्ध होतंय का की आता धनंजय मुंडेंचा राजीनामा हे घेतलेलाच आहे किंवा धनंजय मुंडे आग्रह करतायत की माझा राजीनामा घ्या, परंतु अजितदादा त्यांना वाचवतायत का, हे याच्यावरून सिद्ध होते. मित्रांनो, अशा प्रकारच्या V I P treatment, mobile सारख्या यंत्रणा या जेलमध्ये जर पुरवल्या जात असतील तर नेमकं होतंय कसं? आणि सीसीटीव्ही, जेलमधले सीसीटीव्ही ज्या वेळेस पासून valmik karad हा जेलमध्ये बीडच्या गेलेला आहे किंवा कुठं ज्या ठिकाणी त्या बीडमध्ये आहे त्या ठिकाणचे सीसीटीव्ही हे बंद आहेत, त्या कारागृहाचे सीसीटीव्ही हे बंद आहेत. म्हणजे आपली व्यवस्था कशा प्रकारे ढासळली गेलेली आणि लाचार कशा प्रकारे होतेत आपले पोलीस, याच्यावरून हे सिद्ध व्हायला लागलं. जर अशा प्रकारचं होत असेल, अशा प्रकारचं जर समोर येत असेल तर एखाद्या व्यक्तीला आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळेल की नाही असा प्रश्न आता प्रत्येकामध्ये, अशी शंका आता प्रत्येक मनामध्ये निर्माण झाली आहे. कारण ज्या वेळेस पासून हत्या झालेली आहे त्यावेळेस पासून आपण प्रत्येक जण बोलतोय, प्रत्येक जण सांगतोय संतोष देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि त्यांच्या न्यायानुसारच आपण पुढे पुढे जात आहोत. जसं जसं हे प्रकरण पुढे पुढे जात आहे तसं तसं या प्रकरणाला वेगवेगळे वळण देण्याचं काम अशा लोकांकडून चालू आहे. त्याच्यामध्ये पोलीस असो आणि हे आरोपी असो, पोलीस आणि आरोपी यांचे संबंध आणि आरोपी आणि मंत्री यांचे संबंध, हे सगळं आरोपी आणि पोलीस या दोघांच्या मध्यस्थीने कशा प्रकारे चाललेले आहे, कशा प्रकारे ही घटना झालेली आहे. पोलिसांनी जर याच्या मागे सपोर्ट केला नसता आरोपींना, आरोपींना जर मदत करण्याचं काम केलं नसतं तर कदाचित आज संतोष देशमुखांचा खून सुद्धा झालेला नसता. संतोष देशमुख आज जिवंत असते, आपल्यामध्ये असते. मित्रांनो, हे न्याय व्यवस्थेवर आणि जे जे पुढे येते, जे समोर येते, लोक सांगतायत, बोलतायत, मीडियावर येतात अशा गोष्टी की मोबाईल वापरण्याची संधी वाल्मिक कराडला जेलमध्ये भेटते म्हणून.
मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर, चहावर, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जेललाच फाईव्ह स्टार बनवलेल्या अशा जेलमध्ये आता जर यांनी कोणालाही टाकलं तर जा जायला कोणासाठीही अवघड नसणार, कारण ही गोष्ट फाईव्ह स्टार सारखी झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.